श्री स्वामी समर्थ. आपल्या आयुष्यामध्ये कुठलाही प्रसंग येवो, सगळ्यात आधी त्याचा परिणाम आपल्या मनावरती होत असतो. आपण घडलेली कोणतीही गोष्ट किंवा घडणारी कोणतीही गोष्ट सकारात्मकतेने घेतो की नकारात्मकतेने, यावर आपल्या मनाची शक्ती कशी आहे हे ठरत असते आणि त्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. आपल्या आयुष्यामध्ये कुठलाही प्रसंग येवो, सगळ्यात आधी त्याचा परिणाम आपल्या मनावरती होत असतो आणि त्यानुसार आपण तसा विचार करत असतो. गोष्ट खूप साधी असते, पण कधी कधी ती मनात इतकी खोलवर जाते की त्याचे चांगले अथवा वाईट परिणाम घडत असतात. आयुष्यात जे जसं आहे तसं स्वीकारलं की कधी दुःख होत नाही. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की परिस्थिती स्वीकारणं म्हणजे आनंदाचा मार्ग आणि अस्वीकार दुःखाचं कारण आहे. आपल्या सर्व धर्मग्रंथांचा एकच सार आहे, समोर आलेल्या परिस्थितीला स्थिरतेने स्वीकारायचं आणि सामोरे जायचं. एखाद्या व्यक्तीला बदलताना आपण बदल घडवायचा प्रयत्न केला तर त्याचा त्रास आपल्याला जास्त होतो. म्हणून जसं आहे तसं स्वीकारलं की मन शांत आणि आनंदी राहतं. चेहऱ्यावरचं हास्य जे अंतर्मनाच्या स्थितीवर अवलंबून असतं. आतून आनंद झालेला असला की आपोआप चेहराही खुललेला असतोच. ओढून ताणून हसणारी माणसं आपण पाहतो, पण त्यांचा चेहरा हा खोट्या हास्यामुळे विकृत वाटत असतो. त्या खोट्या हसण्याने नकारात्मकता वाढत असते. म्हणून आपण स्वतः ठरवायचं की हसू हे नैसर्गिक आहे की त्याला कृत्रिम बनवायचं. आणि कधीही ज्या नैसर्गिक गोष्टी असतात त्या नेहमी मनापासून आनंद देत असतात. त्यामुळं कृत्रिमपणा बाजूला करून आपण चांगल्या गोष्टी स्वीकारायला मनाची तयारी करायला हवं. जे आहे ते आहे, जे जसं आहे तसं ते मानण्याची सवय लागली की आपोआप जीवनात आनंद येत असतो. अन्यथा जर आपली मानसिक स्थिती सतत हे माझ्याच आयुष्यात असं का घडलं, असं व्हायला नको होतं, आता मी काय करू अशा अवस्थेत असेल तर मग जीवन रटाळवाणं वाटतं. समोर सुखाचा सागर असला तरी आपलं मन त्याला दुःखात परावर्तित केल्याशिवाय राहत नाही. आयुष्यात येणारी वेळ कधीच स्थिर नसतेच, ती बदलणारी असते आणि आपण तसा स्वीकार करायला हवा. आपल्याला माहिती आहे की बदल हा निसर्गाचा नियम आहे, मग हा नियम आपण समजून घ्यायला हवा. आपण जसा विचार करणार आहोत तसंच आपल्या आयुष्यात घडत जातं. एखादी अपवादात्मक घटना असते बघा, त्या घटनेचा आपण विचार केलेला नसतो तरी ती आपल्या आयुष्यामध्ये घडते. पण असं एखाद्या वेळेस होतं. आपल्याला जर हा नियम माहिती आहे का आपण नकारात्मकतेकडे ओढले जातो? याचं एकमेव कारण म्हणजे आपली मानसिक स्थिती असते. मनात आपण त्या गोष्टीबाबत आधीच विचार करून ठेवल्यामुळे ती तशीच घडते. आपण जर सकाळी उठल्याबरोबर म्हणालो की माझा आजचा दिवस सुंदर जाणार आहे, तर नक्कीच आपला दिवस सुंदर गेलेला असेल, कारण तो आनंद आपण उठल्या क्षणी घेतलेला असतो. मनाची शक्ती समजून घ्या आणि जीवनाचा आनंद एकदा नक्की घेऊन बघा.
तुम्ही हा देवाचा संदेश उघडला आहात म्हणजे याचा अर्थ देवाने तुम्हाला निवडले आहे, म्हणूनच हा संदेश तुमच्यासमोर आला आहे. जर तुमच्या आयुष्यामध्ये देवाचे आशीर्वाद लिहिले असतील तरच तुम्ही हा संदेश पूर्णपणे ऐकण्यात यशस्वी व्हाल आणि स्वामींचे आशीर्वाद नेहमीच तुमच्या पाठीशी आहेत. देव आज तुम्हाला सांगू इच्छित आहेत, जे बदल घडू शकतो ते बदलण्याचा प्रयत्न करा आणि नाही बदलू शकत त्याला सोडून द्या. वास्तविकता स्वीकारा. आमचे स्वीकारू नाही शकल्यापासून आणि जे तुम्ही स्वीकारू शकत नाही त्यापासून लांब व्हा आणि स्वतःला नेहमी आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. वाट पाहायला शिका, कारण कोणत्याही गोष्टी सहजासहजी मिळत नाहीत आणि जोपर्यंत वेळ येते तोपर्यंत सगळ्या गोष्टी घडत असतात. त्यामुळं तुमच्याकडे जे काही दोष असतील, मत्सर असेल तर त्या गोष्टी नेहमी तुम्हाला बाजूला ठेवून स्वतःला ओळखायचं आहे आणि पुढची वाटचाल करायची आहे. यापुढे तुम्हाला काळजी करण्याचे कारण नाही. जे काही प्राप्त होईल ते चांगले प्राप्त होईल. भूतकाळात तुम्हाला चांगल्या बातमीनंतर लगेच तुम्हाला तुमचा आनंद हिरावून गेला, त्यामुळे आता तुम्हाला आनंदाची भीती वाटायला लागली. त्यामुळे हा तुमचा मानसिक धर्म आहे. अशा विचाराने तुमचे निगेटिव्ह पॉवर तुमच्याकडे खेचून घेत आहात. त्यामुळं अशा अनैतिकपणे त्याच्यासोबत वाईट घडून जात आहे. त्यामुळे या गोष्टींचा तुम्हाला अतिविचार सोडून द्यायचा आहे आणि चांगल्या गोष्टीकडे विचार करायचा आहे. त्यामुळे चांगल्या गोष्टी नक्कीच घडतात. आता जर तुम्हाला पुरेशा जाणीव असेल तर तुम्हाला तुमची प्रतिमा पूर्णपणे नवीन प्रतिमा तुम्हाला पाहिजे त्या मार्गाने पुन्हा तुम्ही निर्माण करू शकता. परंतु आपण जुने सोडण्यास तयार असायला पाहिजे. हा दिखावा नाही आहे. नकळत वागण्यापेक्षा तुम्ही जाणीवपूर्वक वागा. तुमच्या अशा प्रकारची प्रतिमा तुम्ही तयार करू शकता जी तुम्हाला सर्वोत्तम समर्थन देईल. ज्या अडचणीतून, ज्या संकटातून तू मार्ग काढत आहेस, जे प्रश्न तुला सतावत आहेत त्या सगळ्यांची उत्तरं तुला आज मिळतील. तुझ्या मनामध्ये ज्या शंका आहेत, जे वादळ तुझ्या मनामध्ये चालू आहे ते शांत होईल आणि तुझ्या मनाला समाधान मिळेल. आयुष्यामध्ये तू ज्या मार्गावरती येऊन पोहोचला आहेस, जिथे तुला मार्ग सापडत नसेल त्या मार्गावरती तुझे स्वामी तुझ्यासोबतच आहेत. फक्त लक्ष देऊन, संयम ठेवून, दुर्लक्ष न करता आज हा स्वामी संदेश ऐकून तर बघ. माझ्या मुला, मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुझ्या पाठीशी राहीन आणि सदैव तुझे रक्षण करीन. हा माझा तुला आशीर्वाद आहे. आज स्वामी बोध देऊन सांगत आहेत, मी कोणी मर्यादित शरीर नाही, मी असीम अनंत अस्तित्व आहे. नितांत श्रद्धा ठेवून भक्तांच्या संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी स्वामी घेतात. स्वामी त्यांचे कुलदेवता असतात, स्वामीच त्यांचे कुलदैवत असतात. कुठलीही विपरीत परिस्थिती येऊ दे मुला, कधीच कोणाचं अनिष्ट चिंतन करायचं नाही. आपण जे पेरतो तेच उगवतं. हा स्वामींचा सृष्टीचा नियम आहे. संसारामध्ये तुला कितीही अडचणी आल्या, संकट आल्या, त्यामध्ये तू तरुण जाणार आहेस. स्वामी पद ज्यावेळी तुझ्या अंतर्मनात आठवेल त्यावेळी तू हा भवसागर तरुण जाणार आहेस.